याच्या आधीच्या व्याख्यानामध्ये आपण बघितलं होतं की भारताला येणारा असा जलमार्ग शोधायचा होता की अरब विश्वातून न जाता आपण डायरेक्ट भारतात कसे जाऊ, आणि मग ह्यासाठी प्रयत्न सुरू झाले. आपल्याला माहितीच आहे की वास्को द गामा हा ह्या प्रयत्नात यशस्वी ठरला. प्रत्यक्ष हकीकती ज्या आहेत त्या खूप वेगळ्या आहेत. म्हणजे मला शाळेत असताना तर बरेचदा हे प्रश्न पडायचे की हे जे युरोपियन वास्को द गामा पहिल्यांदा जेव्हा त्या कालिकत, आज केरळमध्ये कोझिकोडे नावाची जागा आहे, तर ते कालिकत आहे, तर खरं तर कालिकत असं नाही आहे, कालिकोट आहे, पण त्याचं पुढं यांच्या रूप झालं कालिकत, आता त्याचं कोझिकोडे केलेलं आहे. तर या ठिकाणी वास्को द गामा पोचला तर त्यांना एकमेकांच्या भाषा कशा कळत होत्या, तर हे खूप वेगळं वाटायचं. आता कळतं त्याच्यात काय आहे की व्यापार हा पूर्वापार चालू होता. वास्को द गामानी फक्त असा जलमार्ग शोधला की जो अरब विश्वातून जाणार नाही, पण अन्यथा हे व्यापारी भारतात येऊन जाऊन असलेले आहेत. एकमेकांच्या भाषा, आता अरबांचं राज्य त्यांच्यावर पण होतं, त्यामुळे अरबी भाषा त्यांना पण येते आणि भारतावर पण बऱ्याच प्रमाणात अरबांचं डायरेक्ट इनडायरेक्ट राज्य होतं, त्यामुळे आपल्याकडं पण अरबी भाषा कळते. त्यामुळं भाषेचा एवढा मोठा कॉम्प्लिकेशन्स तेव्हा नाहीच झालेला. आता मुळामध्ये गोष्ट बघा कशी की इतिहासात अत्यंत चुकीच्या गोष्टी का लिहिल्या गेलेल्या आहेत आणि त्यानंतरही आपण त्या पाळत आलेलो आहोत. आता उदाहरणार्थ, the first European traveller visited India is Marco Polo असं आम्हाला ठासून सांगतात. तर हा मार्को पोलो जेव्हा आलेला आहे आणि ह्या लोकांनी बोललेल्या गोष्टी आम्ही अक्षरशः साक्षात देवच बोलला असं मानून खरं मानून टाकतो. आता मार्को पोलोनी ज्या काही गोष्टी सांगितल्या तर तो मार्को पोलो हा इथं बसरा नावाचा बंदर आजच्या इराकमध्ये, हा तिथं आलेला आहे आणि तिथून समुद्रमार्गाने तो चीनमध्ये गेलाय. चीनमध्ये मंगोल सम्राट होते, त्यांचे अँबॅसेडर म्हणून राहिलाय. यानंतर तो भारतात आलाय, दक्षिण भारतात आलाय. त्यांनी नमूद केलेलं आहे की दक्षिण भारतामध्ये कुठेही माझा ड्रेस शिवून मला मिळाला नाही. कारण भारतीय याच्यावरून आम्ही लगेच सुतावरून म्हणजे नसलेल्या सुतावरून स्वर्ग गाठतो तो कसं बघा की दक्षिण भारतातले लोक त्यावेळेला हे वस्त्र जे वापरत होते ते न शिलाई केलेलं वस्त्र होतं, त्यामुळे त्यांच्याकडे शिंपी किंवा दर्जी असं कुणीही, टेलर असं कुणीही नव्हतं, त्यामुळं त्या मार्को पोलोचे वस्त्र शिवली गेली नाही. पण उत्तर भारतात मात्र मुसलमानांचं राज्य असल्यामुळं दर्जी हा प्रकार त्यांच्याकडे होता आणि मग तिथं आपली ही सगळी वस्त्र त्याला शिवायला मिळाली. तर अशा नोंदी मार्को पोलोनी केलेल्या आहेत. लक्षात घ्या, आपण याच्या आधीच्या पण व्याख्यानात बघितलंय की मार्को पोलोच्या आधी ग्रीकांची कितीतरी साम्राज्य भारतात झालेली आहेत, उत्तर भारतात.
जसं डिमिट्रियस आहे, मिनँडर आहे, त्याच्यानंतर गोंडोफर्नेस आहे, पर्थियन ग्रीक आहे तो. तर अशी कितीतरी लोकांची राज्य झालेली आहेत. मेगॅस्थेनिस हा चंद्रगुप्त मौर्य या महान सम्राटाच्या दरबारात येऊन राहिलेला आहे. तर हे सगळे युरोपियनच आहेत. पण कुठेतरी लिहून ठेवलं Marco Polo visited first time, तर मार्को पोलोच्या आधी पण लोक युरोपचे भारतात आलेले आहेत आणि नंतर पण आलेले आहेत. मार्को पोलो हा संपूर्ण जलमार्गाने आलेला नाही. ओके, मध्ये तो जमिनीवरून आला आहे, नंतर परत जलमार्गाने आलेला आहे. तर या रीतीने आपल्या लोकांना ते लोक त्यांना आपण हे सगळे माहितीचे होतो. आता वास्को द गामानी एक्झॅक्ट काय केलं हे बघायच्या आधी त्यांची आवश्यकता आपण बघतोय. व्हेनिस आणि जिनोवा इथला व्यापार महाग होता. प्रचंड किमती वस्तू व्हेनिस आणि जिनोवाचे लोक विकायचे. तुम्ही कल्पना करू शकता की एकतर हे सगळं सेलिंग म्हणजे शिडाच्या जहाजातले प्रवास असायचे, म्हणजे वाऱ्याच्या कृपेवर. वारा चांगला सुटला की यांची जहाजं सुसाट जाणार, वारा पडला की जहाजाचा वेग पण पडला. त्यामुळं हा प्रवास खूप दिवस खाणारा होता. त्याचबरोबर हे वाटेतले खाणारे लोक आणि मग त्यांना सगळ्यांना खायला घालून मग हा माल युरोपमध्ये पोहोचणार, म्हणजे बट नॅचरल तो अति महागडा झालेलाच असणार आहे. त्यामुळं व्हेनिस जिनोवा इथला जो व्यापार आहे हा फार महागातून चालायचा. आता त्यांना असा रस्ता पाहिजे की जो ह्या विश्वातून जाणार नाही, आणि मग त्यासाठी प्रयत्न चालू झाले. यामध्ये पोर्तुगालमधून दक्षिणेला जायचं आणि आफ्रिकेला कुठंतरी वळसा घालायला मिळेल, त्यांना माहीत नाही आहे नकाशा. ग्रीक वाङ्मयामध्ये तर अशा काही गोष्टी लिहिलेल्या आहेत प्राचीन ग्रीक वाङ्मयामध्ये की देव कुठं राहतो तर दक्षिणेला राहतो आफ्रिकेच्या, अशा गोष्टी आहेत. त्यामुळं मग हे हळूहळू दक्षिणेला येत गेले. पण आफ्रिकेतून निघालं, सॉरी युरोपमधून निघालं की आफ्रिकेच्या जवळ पोचल्यावरच यांना वेगवेगळी बेटं सापडायला लागली आणि मग त्याच्यावर मालकी हक्क दाखवणं हा प्रकार त्यांचा सुरू झाला. म्हणजे स्थानिक रहिवाशांना किंमत नाही, बाहेरून आलेले आपले बळजबरी तिथं आपला झेंडा रोवायचे. त्याचं कारण म्हणजे पोर्तुगीजांकडे हत्यारं चांगली होती, पोर्तुगीज हे लढवय्ये चांगले होते. पोर्तुगीजांनी आणखीन एक विद्या प्राप्त केली होती, ती म्हणजे बोटीवरती तोफा चढवायच्या. आता लक्षात घ्या, पोर्तुगीजांना समुद्रात खोलवर जायची गरज निर्माण झाली. ज्या किनारपट्टीला बोटी चालतात त्यांच्या जे काही तळ असतात ते जास्ती खोल नसतात, पण खोल समुद्रात जेव्हा बोट चालवायची असते आणि तिथं होणारी महाभयानक वादळं याला तोंड द्यायचं असतं तेव्हा बोटीला तेवढा खालती पाण्यात जाणारं भाग पण असला पाहिजे. इंग्लिशमध्ये याला K N double E L keel असं म्हणतात. जनरली त्यावेळेला केरळमध्ये जे साग मिळतात अशा सागांचं हे नील बनवलं जायचं. केरळमधलं म्हणण्याचं कारण केरळमध्ये पाऊस खूप आहे, म्हणजे जमिनीत पाण्याची उपलब्धता भरपूर आहे, त्यामुळे साग जो आहे तो सरळसोट वर वाढत जातो आणि मोठ्या प्रकारचे झाड, कारण याला ब्रेक चालत नाही. आपल्याकडं म्हणजे महाराष्ट्रातल्या सागाला गाठी येतात आणि केरळमध्ये त्या येत नाहीत, त्यामुळं केरळचा किंवा त्याला आपण त्यावेळेला मलबार किनारा म्हणायचो, तो मलबारचा जो साग आहे ह्यांचा बोटी बांधण्यासाठी खूप चांगला उपयोग हा त्यावेळेला असायचा. आणि त्याप्रमाणे ह्या मोठमोठ्या बोटी ह्या पोर्तुगीजांच्या होत्या. त्या पोर्तुगीजांच्या ज्या मोठ्या बोटी आहेत ह्या समुद्रात हालायला नको म्हणून त्याला वजन ठेवावं लागायचं आणि अशा वेळेला त्यांना दुहेरी फायदा झाला की बोट स्टेबल पण होणार आहे आणि शत्रूवरती हल्ला करायला उपयोगी पडेल अशा तोफा बसवायला बोटीवर त्यांनी सुरुवात केली. म्हणजे आधुनिकीकरणाचा किंवा विज्ञानवादाचा फायदा हा इथं पोर्तुगीजांना बऱ्यापैकी मोठा मिळाला. आणि मग हळूहळू करत पोर्तुगीज मंडळींनी किनारा व्यापायला सुरुवात केली आफ्रिकेचा. हे समुद्रातून यायचे, किनाऱ्याला उतरायचे, जे लोक असतील त्यांना मारायचं, त्यांची घरच जाळून टाकायची, असे विध्वंसक वृत्तीचे होते पोर्तुगीज. कुणीही संत सज्जन नव्हते. जर तुमच्यापैकी काही जणांना वाटत असेल की पोर्तुगीज हे आपलं भलं करण्यासाठी इतक्या लांब आलेले आहेत तर तो अत्यंत मोठा गैरसमज आहे. पोर्तुगीज हे त्यांच्या भलं करण्यासाठी होते, त्यांची सत्ता जगभर पसरवण्यासाठी ते फिरत होते. त्यांना भारताला येणारा जलमार्ग ह्यासाठीच पाहिजे होता. आणि मग त्यांच्यातला एक माणूस आहे, त्याचं नाव आहे बार्थेलोम्यू डायस. काही जण म्हणतात त्याचा उच्चार दियास आहे. आता इंग्लिश भाषा रोमन लिपीच अशी आहे, ते लिहितात त्याप्रमाणे डायस म्हणतो मी, तर तो बार्थेलोम्यू दिआस हा आफ्रिकेच्या पार या टोकापर्यंत आला, संपूर्ण किनारा किनारा फिरत, पण तो तिथं येईपर्यंतच थकला होता. त्याला इच्छा होती भारतात पुढे यायची, पण खलाशांनी बंड वगैरे केली आणि शेवटी तो थोडासा पुढे जाऊन परत मागे आला. येताना मात्र तो खोल समुद्रातून आला. त्यांनी वास्को द गामाला हा रस्ता सांगितला आणि पुढं वास्को द गामा ह्या मार्गाने आला. वास्को द गामाला साऊथ आफ्रिका ही बार्थेलोम्यू डायसमुळं कळली. आणि इथून पुढचा प्रवास मात्र जो खडतर आहे मादागास्करच्या बाजूने, हे मादागास्कर, तर हा प्रवास मात्र त्यांचा स्वतःच आहे. इथून पुढं त्याला कोणीतरी दवणे या नावाचा माणूस भेटला. हा बहुधा गुजराती असावा किंवा दमणचा रहिवासी असावा आणि त्याच्या बरोबर तो हा समुद्र पार करून इथं कुठेतरी माले या ठिकाणी आलेला आहे. आता हे माले म्हणजे बहुधा मालदीव असावं, पण त्याच्या लिहिलेल्याप्रमाणे तो माले इथं आला आणि तिथून मग मालेच्या राजाने सांगितलं की तुम्ही केरळमध्ये उतरा आणि त्याप्रमाणे तो कालिकत, म्हणजे खरं नाव आहे कालीकोट, या ठिकाणी आला. तिथं त्याला राजा भेटलाय, त्याचं नाव आहे झामोरीन. आता इमॅजिन करा, आपली माणसं असं झामोरीन वगैरे नाव ठेवतील का? तर ते नाव असलं पाहिजे सामुद्रीन, त्याचं रूप झालं झामोरीन. आणि या रीतीने इथे हे वास्को द गामाचे पांढरे पाय आमच्या भूमीला लागले. या ठिकाणी मी हे व्याख्यान थांबवतोय. पुढच्या व्याख्यानात याच्या पुढचा भाग. धन्यवाद.